नमस्ते, Real Treasureमध्ये आज आपण पोह्यांचे कटलेट्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पोह्यांचे कटलेट्स बनवण्यासाठी एका जाळीमध्ये मी दोन वाटी पोहे घालते. आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून हे पोहे नीट मिक्स करते, म्हणजे सर्व पोहे जे आहेत ते व्यवस्थित असे भिजले जातील. तर ह्या जाळीखाली मी एक स्टीलचा पातेला ठेवलेला आहे, म्हणजे जे पण पाणी वरतून आपण घातलेलं आहे ते खाली पातेल्यामध्ये निघून येईल. तर पोहे नीट मिक्स करून झालेले आहेत. आता आपण हे पाच मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी तीन उकडलेले बटाटे घेते. आता हे हातांच्या मदतीने मी मॅश करते. बटाटे छान असे मॅश करून घेतले आहेत. आता यामध्ये भिजलेले पोहे, एक मोठा आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला आणि एक चमचा धने पावडर घालते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करते. कटलेट्सला क्रिस्पीपणा येण्यासाठी मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ किंवा मैदा घातला तरी देखील चालेल. कॉर्नफ्लॉवर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. हे सर्व मिश्रण मी नीट मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी एक ते दोन चमचे पाणी घालून याचा कणकेसारखा एक गोळा बनवून घेते. तर यामध्ये पाणी घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. फक्त हे पीठ मला हाताला थोडं कोरडं वाटत होतं म्हणून मी यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घातलेलं आहे. यातील थोडेसे मिश्रण हातावरती घेऊन मी यांना कटलेट्सचा आकार देते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर अशाच प्रकारे बाकी सर्व कटलेट्स देखील मी बनवून घेते. तर सर्व कटलेट्स मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवणार आहोत. तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चार ते पाच चमचे पाणी घालते. आता चमच्याच्या मदतीने मी हे सर्व नीट मिक्स करते. तर कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार आहे. तर इथे मी अर्धा वाटी पोहे मिक्सरला फिरवून त्यांची पावडर करून घेतलेली. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स असतील तर तुम्ही ते वापरले इथे तरी देखील चालेल. तर इथे एक cutlet मी आधी कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये व त्यानंतर पोह्यांच्या पावडरमध्ये डीप करते. असे केल्याने कटलेटला क्रिस्पी असं टेक्स्चर येतं व ते खायला देखील खूप छान असे कुरकुरीत लागतात. तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीऐवजी मैद्याची किंवा मग तांदळाच्या पिठाची स्लरी बनवली तरी देखील चालेल. तर मी दोन पद्धतीने तुम्हाला हे कटलेट्स बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे ह्या पद्धतीने आणि दुसरं म्हणजे डायरेक्ट आपण जे कटलेट्स बनवले ते तळून तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले. तेल छान असे गरम झालेले, त्यामध्ये मी आता हे कटलेट्स तळून घेते. तर हे कटलेट्स आपण मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. आधी आपण एका साईडने छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत व त्यानंतरच आपण हे कटलेट्स दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात हे कटलेट्स खमंग व कुरकुरीत झालेले आहेत. आता यांना मी प्लेटमध्ये काढते. आता यामध्ये आपण बाकी उरलेले कटलेट्स तळून घेऊया अशाच पद्धतीने. तर आता यामध्ये मी पोह्यांची पावडर लावलेली कटलेट्स तळते आहे. तर हे कटलेट्स देखील आपण मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. आता हे कटलेट्स आपण एका साईडने खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. एका साईडने छान असे खरपूस तळल्यानंतर आपण चमच्याच्या मदतीने कटलेट्सला पलटी मारून दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकतात हे कटलेट्स तळून तयार झालेले आहेत. अगदी खमंग व खुसखुशीत असे तळल्या गेलेले आहेत. तर मी तुम्हाला इथे दोन्ही पद्धतीचे कटलेट्स दाखवते. दोन्ही पद्धतीचे कटलेट्स जे आहेत ते खायला खूप अप्रतिम असे लागतात आणि खूप छान असे बनवून तयार होतात. तुम्हाला जे पण कटलेट्स आवडले असतील ते तुम्ही नक्की घरी करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.